परत येऊ नका बरं का, असेच जा. आहे ना विनू? तर बोलवायचं त्यांना परत. रडू नको, रडू नको. हा.
रडायला काय, ती सोडून थोडी चालली.
रडू नको. बाबा खेळायचं आहे, दांड्या खेळायचे आहे.
ए, तुम्हाला थांबायला सांगू शकता आम्ही तुम्हाला काही बळजबरी गरज आहे.
हा. हॅलो डोरीला ढोल रे दा न ते दे ती ते ते दी दे ऐ ती ते ते दी दे ए दालो दी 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 दे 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 डोली रा खुशी.
काय का बायकोची जाण्याची खुशी मायरे पो.
हा.
तिला पण घेऊन जाय.
खाली घातली गाडी.
हा, मम्मीला पण घेऊन जा.
घेऊन जाईल.
गाडी पण किती
काय बोल राहिली बघा.
मम्मी असं नाही बोलू. हा. नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज लवकर मस्तपैकी सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. आमची आई साहेब बघा मस्त झाडू मारत आहे. ऐका नाही मम्मी, इकडे बघ.
हम्म.
हा, कर.
हम्म.
तर आमचे विनायक भाऊ इकडे लोटा घेऊन म्हणजे तांबे घेऊन बसलेले आहे. आणि विनायक भाऊ जरा त्यांना मी आज पिक्चर पाहून नाही देऊ राहिलो.
आणि लय दिवसांनी संदीपला ध्यान आलं, चला आपण व्हिडिओ काढावा असं ध्यान आलं त्याला,
असं ध्यान आलं मला.
म्हणून ते झोपेतून उठला. सगळेच झोपले ह्या ठिकाणी.
हा, सगळे झोपले.
चला आता उद्याच्याला बघा तुम्ही जागे झालेलो.
तर मित्रांनो, <laughs> त्याच्याला बघा तुम्ही जागे. तर मित्रांनो, तुमची ऋतू वहिनी आणि भूमिका वहिनी हे कुठे चालले तुम्हाला बघायचं आहे का? थांबा, ते आता बाहेर येणार नाही, ते लाजू राहिले वाटतं. कुठे या इकडे चला पटकन. हा, हे बघा. अरे वा, एवढी एवढी आली पण तयार होऊन. अरे चार्जर बिर्जर सगळं घेऊन ठेवा, सगळं घेऊन ठेवा, काहीच सोडू नका बरं. हा भूमी, तू पण सगळं घेऊन ठेव बरं. चार्जर तुझं तुझं घेऊन ठेव, माझं घेऊन जायचं नाही. हा, माझं घेऊन गेल्यानंतरून तुझं काहीच खरं नाही. ओके.
ओ.
आणि चार्जर घ्यायले घे नेऊन गेलेले परत आणून ठेवायच्या. हा हा, काय हो काय तुम्ही मला भेटणार नाही असं? अरे अरे, अरे.
चला
हा,
चला.
लग्न झाल्यावर चाललेली एक परक्या घरी.
शांत बसा. काहीतरी.
हा. असो असो एक झाले. थांबा, स्लो मोशन. वहिनी हळूहळू या बरं का.
गप्प बसा ना.
वहिनी असं हळूहळू या.
शांत बसा. तुम्ही काय मागे लागले हो माझ्या?
हा, असं बॅग धरा, बॅग बॅग धरा, असं
स्कार्फ कुठे? स्कार्फ घ्या,
बॅग धरा, बॅग
स्कार्फ घ्या, स्कार्फ.
स्कार्फ घ्या ना. हो, यांना असं वाटतं, यांना असं वाटतं यांना कोणी ओळखती नाही, हे करती नाही.
स्कार्फ तोंडाला बांधा.
अहो, यांना अख्खं गाव ओळखतं. काय रे विनू?
हा, अरे भूमी कुठे गेली?
ओळखण्यासाठी नाही, हवा लागते त्यासाठी बोलले ते मी.
हवासाठी नाही, ओळखण्यासाठी पण. तुम्ही दोघं आज एकटे चालले आहे, रात्रीचा प्रवास करताय मित्रांनो, तर घातलं पाहिजे ना स्कार्फ.
घेतलं का?
या बायका आहे ना, कोणाचं ऐकतच नाही. हा, इथं अजिबात ऐकत नाही एवढी एवढीशी.
एवढी एवढीशी बोलू नका.
हा.
बघा मम्मी चालले तरी एवढी एवढीशी म्हणून राहिले.
हा, तर कुठं चालले तुम्ही?
हा, एवढी मोठी बानी, एवढी मोठी, एवढी मोठी.
केवढी मोठी? एवढी मोठी.
त्या पिऊला बांधून ठेवून पळून गेला.
तिला एवढी जर बोलली तर तुला चालणार नाही ती.
हा हा, मग केवढी?
एवढी नाही, आम्ही लईच खाली केला हात.
मी एवढं केलं तर
एवढी एवढीची.
एवढं केलं होतं तुम्ही.
यार भूमीला राग येतो, कळत नाही तुला.
हा ना, हा ऋतुवाहिनीने स्कार्फ पण बांधलं भाऊ.
माझ्यापेक्षा या दाजींचा राग किती अवघड.
बाबो, ते जाऊ द्या, मला एक सांगा, तुम्ही चालले कुठे ते सांग.
पिक्चर बंद करतो. आम्ही चाललो आमच्या माहेरी, मम्मीकडे, 2-4 दिवसांसाठी.
हा, किती दिवस चालले? येणार कधी? 2-4, म्हणजे 2-4 दिवस म्हणता म्हणता मित्रांनो जवळपास आता किती तारीख आहे आज? 22 तारीख आहे ना? नाही, आज 23 तारीख आहे.
हा, 24 तारीख आहे.
आज 24 तारीख आहे. 24, 25, 26, 27, 28, 29, 30, हे डायरेक्ट पुढच्या 1 तारखेला येणार आहे.
22.
तुला बधीर तिकडे इथं दिसतं का नाही? एवढा टावेल लटकेला मोबाईल लागतो.
<laughs> बघा, डायरेक्ट 1 तारखेला येतील ते.
तर काय बधीरच होते.
गापना तुला काय सुरू होते? हा राजवा, तुमचा खाऊ उचला तिथून.
हाय.
हा <laughs> चला मग आता हे तुम्ही चालले, तुम्हाला कधी यायचं तेव्हा या, काहीच अडचण नाही आहे. म्हणून तुला काय अडचण आहे का?
आणि मला हे सांगायचंय का एवढे निवांत हे का सोडून राहिले, कारण यांना दांड्या खेळायला जायचंय.
नाही हो, मला काहीच अडचण नाही.
हा, ते आम्ही आमच्या दांड्या खेळू.
थांबा मग, 800 रुपये द्या माझे.
हा,
थांबा, तिकीट बुक केले, 800 रुपये द्या माझे.
आता आम्ही आमच्या दांड्या खेळायला जाऊ, नाही तर कुठं जाऊ. हा, तुम्हाला सोडलंय ना आम्ही तिकडं, तुम्ही हा का फिरून या.
800 रुपये सीटर गेली तरी 800 रुपये घेतले.
मग काय? हा, मग काय फुकट आहे का?
400 400 रुपये दोन जण आहे का एक आहे का?
हा, 200 200 रुपये काय?
बाळे तुम्ही किरकुले कुकुले.
हा, मांडीवर बसून जाणार आहे. हा, चल बाय, तुला सोडतो, चल बस.
नाही नाही, आपल्या ती ST हाफच घेती, पण ही ट्रॅव्हलर्स आहे, कोणती
हा हा,
हा, ट्रॅव्हल.
गाडी
ट्रॅव्हलर्स,
ट्रॅव्हल.
हा, प्रायव्हेट गाडी आहे ना त्याच्यामुळे.
ट्रॅव्हलर्स जास्त घेते. आणि पुढच्या 2-4 दिवसानंतर मम्मी पण गावाला जाणार आहे.
नाही नाही, अजून नाही.
मम्मीचं गाव आहे देवठाण. मम्मी गावाला जाणार आहे मस्तपैकी आजी बाबाला भेटायला.
कोण मी कुठंच नाही जाणार आत्ताच.
चला.
आवरा ना,
बघा ना किती उत्सुक आहेत ताईंना सोडायला दाजी. बॅग घेऊन चला चलाच करू.
मी पण उत्सुकच आहे, माझ्या हातात कॅमेरा म्हणून शांत आहे मी.
ते तुम्हाला माहितीये ना
हा, नाही तर इतक्यात मुलं चाल चाल.
किती उत्सुक आहेत.
ऋतुवाहिनी बघा, ऋतुवाहिनी डायरेक्ट 30 मान खाली झाली आता.
मला पण स्कार्फ.
हा, ऋतुवाहिनीची मजा आहे भाऊ. आता मस्तपैकी जाऊ ना फिरशन बिरशन आहे ना.
तुम्हाला यायचं का? तुम्हाला पण चला म्हणतो, तुम्ही नाही येत.
नाही बाबा, आम्हाला म्हणले होते चला, पण आम्हाला नाही यायचं, आम्हाला थोडे काम आहे. विनायक भाऊला मला आहे ना आपल्या दोघांना काम.
गाडी आहे ना. हा, गरबा खेळायचा आहे, गरबा.
गरबा खेळायचा आहे, दांड्या खेळायचे आहे.
ए, तुम्हाला थांबायला थांबू शकता, आम्ही नाही तुम्हाला काही बळजबरी करत आहे.
हा, हॅलो ढोरीला ढोल रे दादा.
काय का
डोली रा खुशी.
बायको की जाने की खुशी मायरे को.
हा.
एवढी खुशी नका ठेवू.
ते आम्ही आमचं बघू.
मध्येच आम्ही बोललो रिटर्न यायचं तर.
तुम्ही जाणले ना, तुम्ही तुमचं जा, आम्ही मस्त एन्जॉय करू आता.
मग लगेच यायचं उठून, त्यात
काय आम्ही उद्याच परत आलो तर.
हा, हे अख्खं घर आता आम्ही इकडं
काय.
का असं थोडी दुसरं कोणी करून
तीनदा तीनदा येतो, तीनदा तीनदा येऊ राहिला मध्ये का.
काढ ना टावेल तेवढा, काढ ना.
मग आम्ही मस्त फिरणार आहे आता.
काढ ना मग खाली तो.
आता इतका फिरणार आहे आम्ही, विनायक भाऊ आणि मी नुसता डुडुडुडुडुडुडुडु, डुडुडुडुडुडु. काय रे विनायक भाऊ, खरं आहे की नाही?
फिरा, ऑल the best.
ते चला चला लवकर.
चला लवकर, लय उशीर झाला बरं का.
टावेल काढ बाई तेवढा.
तो मोबाईल कुठे भाऊ? फोन आला की फोन येऊन गेला असेल.
मॅसेज आलाय, फोन नाही आला.
मेसेज आला का? काय म्हणे, गाडी आता लवकरात लवकर येईन, तुम्ही या.
चला.
ए, मिस कॉल पण आला रे, चला टपकन.
मिस कॉल कुठं आला?
माझ्या फोनवरती फोनच लागत नाहीये.
अरे फोन नाही आहे, नवीन अपडेट आलेले, बेकार आहे.
हा, चला.
चला चला रे,
चल चल चला.
कितीची गाडी होती?
येऊ का मम्मी?
हा.
चला, यांना सोडतो आता आम्ही.
हवा पाया पडून द्या.
स्टेशन, बस काय म्हणतात, स्टेशन
अयो बघा,
मम्मी.
आल्यावर,
हा पाया पडू दे, पाया पडू.
ताई, अगं इकडे बाहेर बोलाव ना मामा, बाहेर या ना.
स्टेशन आल्यानंतर, स्टेशन आल्यानंतर विसरू नका.
पडू द्या.
हा
हा हा, मम्मी बाहेर या ना. पडू द्या.
आणि तुम्ही, अरे पाया पडते का? अरे वा वा वा, लवकर येऊ नको, तिकडेच थांब,
गप बसा.
लवकर <clears throat> येऊ नको.
मामा.
चावी कुठे? चावी जा.
तिला पण घेऊन जाय.
खाली घातली गाडी.
हा, मम्मीला पण घेऊन जा.
घेऊन जाईल जाय.
भारी करते की तुला गणपती.
काय बोल राहिली बघा.
मम्मी असं नाही बोलू. हा वा, चार्जर घेतला ना, फोन आत राहिला. वा, सगळ्यांचे चार्ज. वहिनी तुमचा चार्जर घेतलं का? वहिनी तुमचं चार्जर घेतलं का?
हा, घेतलं.
खिडकीतून हात बाहेर काढायचा नाही.
हा, जस काही विमानातून चालले या.
हा, खिडकीवर असा हात ठेवायचा नाही,
हा चल
लहान
समजलं?
चला चला, आता भेटू तिकडं.
मामा आम्ही एका गाडीवर त्यांची बॅग धरून, आणि ते बघा डायरेक्ट सरळ चालले पुढं. भूमी आहे, विनू भाऊ आहे आणि वहिनी आहे. हा विनायक भाऊ काय म्हणे, एक ब्लॉग पोस्ट केल्यानंतर काय
मी त्यांना ही ऑफर दिलेली आहे. मम्मी तुम्ही पण ऐका, ही ऑफर दिलेली आहे. एक जर ब्लॉग पोस्ट केला ना तुम्ही महिनावरती जरा.
काही अडचण नाही आहे ना?
आम्हाला स्वतःलाच महिनाभर अजिबात राहायचं नाही, कारण आम्हालाच करमत नाही.
अरे जा रे तुम्ही, कर म्हण तुम्हाला.
आणि यांना माहिती आहे ना, यांना सोडून करमत नाही, म्हणजे यांना सोडून आम्ही राहू शकत नाहीये.
आता मी जाणार गरबा खेळायला. ओ मेरी ओ मेरी ओ
आम्ही पण जाणार,
मेरी ओ मेरी
मेरी
आम्ही पण.
शर्मिली ओ आओ ना बरसाओ ना.
नाही, रिटर्न नाही व्हायचं.
हा.
तुमसे
अच्छा कौन है? ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी शर्मिली.
ताई, आपण ट्रेंडिंग गाण्यावर गरबा खेळू.
अरे आम्ही सुंदरी सुंदरी पण खेळन बाई. परत येऊ नका बरं का, असेच जा. आहे ना विनू? तर बोलवायचं त्यांना परत. रडू नको, रडू नको. हा, ती सोडून थोडी चालली.
रडायला काय?
रडू नको, रडू नको, रडू नको. येईन लवकरच परत येईन. हळूहळू जा बरं. हा, आणि कल्याण आल्यानंतर आवाज द्या, आवाज येईन तुम्हाला. तुम्ही जाग सुधरोपा. रडू नको बस बाबा. चल, झालं आपलं काम, चल आता दांडे खेळायला जायचं उद्या.
हा, जाऊया.
हा विनू. तर फायनली मित्रांनो, तुमच्या भूमिवहिनीला आणि ऋतुवहिनीला आम्ही सोडून आलोय. मस्त माहेरी चालले ते, म्हणजे 2-3 दिवस जातील, फिरून येतील. काय का मम्मी, खरं आहे की नाही?
म्हणजे तिकडे गरबा बिरबा खेळायला असतं ना, इकडे एवढं काही नाही म्हणून त्यांना पाठवलं.
हा, या म्हणलं जाऊन. काय का मम्मी, फिरून या मस्तपैकी,
गरबा खेळायला मस्त पैकी फिरून या, एन्जॉय एन्जॉय, फुल एन्जॉय.
एन्जॉय करा, फुल एन्जॉय करा. असं आमची काहीच बळजबरी नाही का ग मम्मी, असं पाठवणार नाही असं काहीच नाही. आम्हीच म्हणलो जा तुम्ही, या जाऊन या मस्त पैकी. काय ग?
आपला काही आग्रह नाही कुणाला का जाऊ नका का असं नका.
हा.
सगळ्यांना मन आहे, सगळ्यांना फिरायचं असतं, सगळ्यांनी फिरावा, हीच आपली नम्र विनंती आहे.
अगं ना, काय बोल राहिली, भाषण बोलून राहिली का माझी आई? मम्मी तू आज काय काय बनवलं मग सकाळी उठून?
काबुल चण्याची भाजी केली, चपाती केली, भात केला.
हा,
पिऊला आता कसं नवरात्र आहे, पण आता पिऊला खाऊ घालण्यासाठी तिला बनवावंच लागतं काही ना काही.
तुला नॉनव्हेज लागतंच, नाही तर दुसरं काहीच खात नाही.
हम्म.
पिऊ 2-2 3-3 दिवस अशीच उपाशी राहते. तिला असं बघ, घे घे तेव्हा ती खाती चहा चपाती, दुसरं काहीच नाही.
हम्म.
काय का पिऊ? अय,
तिचं लय अवघड आहे.
तिचं लय अवघड आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो अशी की आता आम्ही पण दांड्या वगैरे मस्त खेळायला जाणार आहे, मस्त एन्जॉय करणार आहे. डोली रा डोल रे, आणि धिंगाणा घालणार आहे. तर आमचे विनायक भाऊ सकाळ सकाळ गायब झाले, त्यांना आले होते कुणाल शेड घ्यायला. कोणतं?
सकाळ सकाळ नाही, आताच थोडा वेळ झाला गेला तो.
हां, मी पण जातो मम्मी. कोणती व्हिडिओ काढायला गेला माहिती आहे ना तो?
तुझे पण.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग, काय घालून गेलं मग?
माझं नाव आहे ग.
कुर्ता बिर्ता घालून गेला की नाही, आहे का नाही?
मला पण आवरायचंय अजून.
तर मम्मी मला काय बनवलंय तू आज मस्त?
त्याला काय आवडतं आपलं चहा चपाती खाण्यासाठी, चहा चपाती आवडती त्यांना, तर तेच त्यांचं फेवरेट आहे.
हा,
बाकी तुम्ही सोनं ठेवा त्यांना खायला, ते खाणार नाही. सोनं घालून घेतील पण खाणार नाही.
कारण की शेट नाश्ता म्हणजे चहा चपाती, चहा चपाती बेस्ट नाश्ता. एकदा खाल्ल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी भूक लागते. संध्याकाळी मला डायरेक्ट 8:30-9 वाजता डायरेक्ट भूक लागते. आणि एक नंबर चहा चपाती, चहा आणि 2 चपात्या, आहा एक नंबर.
असं काही नाही आहे. दोन चपात्या आत्ता खाल्ल्यानंतर आता किती वाजलेले आहे, तर त्याच्यानंतर परत त्याला भूक लागणार आहे, मी त्याला खाऊ घालणारच आहे. दोन चपात्या हो, तो एवढा मोठा नाही झाला, हे तुम्ही चांगला विचार करा आणि कमेंटमध्ये मला सांगा.
नाही, सध्या सध्या मी आता थोडं खायचं बंद केलंय. <laughs> मम्मीला पण माहिती आहे, खरं आहे का नाही?
नाही, असं काहीच नाही.
खोटारडे, खोटं बोलतीस तू.
खोटाडा खोटाडा, तू खोटं बोलतो तू.
आ.
गप, मी असल्यावर तर खाण्याचं कमी होणारच नाही.
मग तू टिकली छोटी लावते, आता मोठी लावायला लागली.
कधी कधी छोटी कधी मोठी चालूच राहतं जीवनामध्ये, अदल बदल.
<laughs> मन की राजी हो, जिसको छोटी लगेगा तो छोटी लगेगा, बडी लगेगा तो बडी लगेगा.
हम्म.
आहे की नाही मम्मी?
हम्म.
आज मला तीन गाड्या आहे इथं, कोणती गाडी घेऊन जाऊ? कोणत्या गाडीत पेट्रोल आहे?
तुला वाटेल ती घेऊन जा.
कोणत्या गाडीत पेट्रोल आहे?
मला नाही माहिती, मी गाडी नाही चालवत.
<laughs> चल, तुला मी फिरून आणतो आज. आपण जाऊ मस्त गरबा बिरबा खेळायला आज संध्याकाळी.
नाही, मला कुठं नाही जायचंय.
चल ना, तुला दांड्या खेळायला घेऊन जातो मी. यायचं रे एक तुला.
यायचंय.
मग असं काय नाही म्हणते?
पण इथून लय लांब आहे जायला, थंडी वाजती.
काय नाही, शटर वगैरे घालून जाऊ, नाही तर मोठी गाडी घेऊन येतो. चल मी मित्राची.
ते जाऊनच काय फायदा, शोल्डर घालून गरबा खेळायचा का?
<laughs> चला मित्रांनो, मी पण नाश्ता वगैरे करून घेतो आणि व्हिडिओ कसा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला, बाय बाय कर मम्मी.
हम्म.